ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
साखरपुड्याला आले आणि लग्न लावून गेले. एक आदर्श असा पायंडा जैन समाजात घालून दिलाय. जैन समाजात प्रतिष्ठित घराणे श्री महेंद्र मिश्रीलाल कोठारी यांची नातकुमारी मनस्वी हिचा विवाह नाशिराबाद येथील सुरेंद्र कचोरिया यांचे पुत्र पारस याच्याशी काल साध्या समारंभात साखरपुडामध्ये पार पडला. अमळनेरात कोठारी कुटुंब हे धार्मिक सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. समाजात नावलौकिक ठेवून असलेले महेंद्र शेठ यांनी समाजापुढे आदर्श ठेवून अत्यंत साध्या पद्धतीने साखरपुड्यामध्ये लग्न लावून दिले. या लग्नासाठी शहरातील मान्यवर हजर होते. या प्रसंगी सर्वांनी कोठारीच्या चांगल्या उपक्रमास शुभेच्छा दिल्या. लग्न सोहळ्यासाठी अनावश्यक खर्च टाळून साधेपणा हा सर्वांना भावून गेला. याची चर्चा पूर्ण शहरभर होती.